मदर इंडिया इनस्टूटूयट ऑफ ग्लोबल स्टडीज अँड वल्ड गव्हर्मेंट या संस्थेची स्थापना उमराणी येथे करण्यात आली असून या संस्थेचे संस्थापक संस्थापक अध्यक्ष कृष्णराज डफळे सरकार यांनी संस्थेच्या ध्येयधोरणाबद्दल भूमिका स्पष्ट करताना काय भूमिका मांडली ते पाहूया.
नमस्कार, मी कृष्णराज धैर्यशीलराव डफळे, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. आज चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथे स्थानिक पातळीवरती उमराणी गावामध्ये एक जागतिक दर्जाची संस्था स्थापन करत आहोत. त्याचं नाव मदर इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ ग्लोबल स्टडीज अँड वल्ड गव्हर्मेंट असं देण्यात आलेलं आहे. आजच्या घडीला मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्योत्तर काळाच्या इतिहासामध्ये जे काही भारतामध्ये राजकीय पक्ष संघटना कार्य करत आहेत, त्या प्रादेशिक पक्ष संघटना असतील किंवा राष्ट्रीय पक्ष संघटना असतील, त्या दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालखंडांमध्ये संपूर्ण मानवतेच्या जागतिक भवितव्य पाहण्यामध्ये अपयशी ठरलेल्या आहेत. संपूर्ण विश्व एकतेकडे वाटचाल करत आहे. संपूर्ण विश्वातील मानवतेचे प्रश्न हे एकसारखे आहेत. संपूर्ण विश्वाला भेडसावणारे मानवी प्रश्न व संपू संपूर्ण मानवतेला भेडसावणारे जागतिक प्रश्न यांची सोडवणूक करणारी एक संघटना, संस्था स्थानिक पातळीवर असावी या उद्देशाने ही संस्था आम्ही इथे स्थापन केलेली आहे. या संस्थेचा उद्देश हा सर्व जागतिक परिस्थितीचा सततचा अभ्यास करणे असा असेल. आजच्या घडीला आपण पाहतो, संपूर्ण विश्वामध्ये छोटे मोठे मिळून जवळजवळ चोवीस प्रकारचे युद्ध चालू आहे आणि यामध्ये प्रचंड मानव संहार होतोय, प्रचंड मोठ्यावरती वित्तहानी होते आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींना अथवा अबालवृद्धांना हे समजत नाही की हे सगळं कशासाठी घडतंय. एवढ्या प्रमाणावरती संघर्ष, एवढ्या प्रमाणावरती मानवहानी, तर ह्या बाबी मानवतेला समजाव्यात आणि भविष्यातील मानवता जी एकतेकडे वाटचाल करते त्याला आम्ही जागृत व्हावं, आपल्या देशातल्या जनतेला जागृत करावं या हेतून आम्ही ही संस्था स्थापन करतोय. ह्या संस्थेचं जे स्फूर्ती आम्ही घेतलेली आहे ते श्री अरविंद आश्रमच्या दिव्य माताजींचं जे मार्गदर्शन आहे सगळ्या विश्वाला आणि मानवतेला. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये दिव्य माताजींनी world union, Sri Aurobindo's action, Sri Aurobindo society आणि ऑरोविले इंटरनॅशनल सिटी अशा विश्वविख्यात संस्थांची स्थापना करून मानव एकतेचा मार्ग खुला करून दिलेला आहे. त्यांची दिव्य शक्ती विश्वाला एक करण्यापाठीमागं कार्यरत असताना सुद्धा आज आपल्याच देशातील काही पक्ष संघटना हे चित्र, हे दिश हे विश्वाचं भवितव्य जाणून घेऊ शकत नाही, ती दूरदृष्टी बाळगू शकत नाही. आजही आम्ही मंदिर, मस्जिद आणि धार्मिक विषयामध्ये अडकलेलो आहोत. तर ह्या सगळ्या बाबींमधून आपल्या मानवतेला आम्ही जागृत करण्यासाठी आणि विश्वाचं भवितव्य जे एकता आहे, मानव एकता, विश्वशांती आणि विश्वबंधुत्व या हेतूसाठी आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून सर्वच लोकशाही प्रधान राष्ट्रांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाईल. सर्व लोकशाही प्रधान राष्ट्रांच्या विकासासाठी जी विकासाची क्षेत्र आहेत ती बारा क्षेत्र आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. त्या त्या बारा क्षेत्रांचा अभ्यास आम्ही जाणीवपूर्वक या संस्थेच्या माध्यमातून करू. त्याच्यामध्ये काही जे रिसर्च वर्क करता येईल ते करता येईल. अनेक विद्यापीठांना आम्ही ह्या संस्थेला जोडून घेऊ आणि साधारणपणे दोन हजार बावन्नपर्यंत आजचं जे संयुक्त राष्ट्र संघटना आहे, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, या संघटनेला बरोबर घेऊन आम्ही संपूर्ण विश्वामध्ये एक गव्हर्नमेंट स्थापण्याचा प्रयत्न करू, जे सगळ्या सगळ्या विश्वातील मानवतेचं प्रतिनि प्रतिनिधी असेल. सगळ्या विश्वातील जनता स्वतःचं सरकार निवडेल, वैश्विक सरकार, आणि स्वतःच्या कल्याणाचा मार्ग मोकळा करून घेईल, मानवतेच्या कल्याणाचा. ह्या हेतून आम्ही संस्था इथे स्थापन केलेली आहे. आजच्या घडीला मी स्वतः या संस्थेचा अध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष, आणि माझे सहकारी अत्यंत तरुण वयाचे आणि सुशिक्षित असे आमचे संतोष गुरुबसू काळे, हे यांचं शिक्षण एम एपर्यंत झालेलं आहे. तर ते माझ्याशी बऱ्याच वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत. त्यामुळं त्यांचा त्यांची जिज्ञासा आणि कष्ट करण्याची प्रवृत्ती हे सगळंच पाहून आम्ही त्यांना आमच्या कार्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हळूहळू या कार्याची जी प्रगती होत जाईल ते आपल्या दृष्टीपथात आम्ही आणून देऊ. आपल्याला आपल्यासमोर हे सगळं कार्य समोर मांडू. नमस्कार.